उद्धव ठाकरे यांची सभा होणार असल्यामुळे संत सेवालाल महाराज यांचे बॅनर नगरपालिकेकडून हटविण्यात आले. त्यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी शेकडो कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन केले. त्यामुळे काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते, परंतु पोलिसांच्या मध्यस्थीमुळे परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आली आहे. त्यानंतर तात्काळ सेवालाल महाराज यांचे बॅनर पुन्हा लावले गेले. आता परिस्थिती नियंत्रणात आली आहे असे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. नगरपालिकेने केलेल्या कारवाईमुळे हा सर्वत्र रोष निर्माण झालाय असे तेथील समाजसेवकांचे म्हणणे आहे. यावेळी समाजसेवक लखन राठोड यांनी या संदर्भात प्रतिक्रिया व्यक्त केली.
आज किशोर नाका येथे तमाम बंजारा समाजाचे दैवत राष्ट्रसंत संत शिरोमणी सेवालाल महाराज यांचे बॅनर लावण्यात आले होते. ते बॅनर नगर परिषदेच्या वतीने काढण्यात आले आहे आणि त्या त्याचा आक्रोश म्हणून पाचशे हजार तरुण आम्ही इथे जमा होऊन रास्ता रोको केला आणि नगर परिषदेच्या विरुद्ध सीओच्या विरोध आम्ही इथे केलेला आहे, त्यांचा निषेध आम्ही केलेला आहे आणि परत ते बॅनर आम्ही तिथे लाव लावलेला आहे. पोलीस प्रशासन येऊन आम्हाला समजाव समजावून सांगितले आहे, परंतु आम्ही पोलीस प्रशासनाला आम्ही विनंती केली आहे की परत लावलेला बॅनर काढण्यात येऊ नये. जर परत लावण्यात आलेला बॅनर काढण्यात आले तर तीव्र आम्ही निषेध करणार आहोत आणि तीव्र प्रकारे आम्ही रास्ता रोको करणार आहोत. नगर परिषदेच्या सीओवर आम्ही कायदेशीर रीतसर आम्ही तक्रार पोलीस स्टेशनला दिलेली आहे. कृपया पोलीस प्रशासनाने आम्हाला सहकार्य करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा एवढी आमची मागणी आहे.
N T V news Marathi, Kannada, Chhatrapati Sambhajinagar.